सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगाव नगरपालिकेकडून वृक्षारोपण करून शहर सुसज्ज बनवणार नूतन मुख्याधिकारी सुधाकर लेंडवे. जागतिक पर्यावरण दिन पाच जून रोजी झाला. महाराष्ट्र शासनाने वृक्षारोपण अभियान राबवले आहे. महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत तासगाव नगरपालिकेचे नूतन मुख्याधिकारी सुधाकर लेंडवे यांनीही नगरपालिका हद्दीत वृक्षारोपण अभियान राबवले आहे. यावेळी तेजस्वी न्यूज मराठीशी बोलताना म्हणाले की, नगरपालिकेकडून वृक्षारोपण अभियान राबवत आहोत. शहरातील नागरिकांनीही सहकार्य करणे गरजेचे आहे. नगरपालिका हद्दीत एकवीस हजार वृक्षारोपण करत आहोत. त्यासाठी नगरपालिकेतील सर्व अधिकारी व कर्मचारी जीव झोकून काम करत आहेत. यावेळी नगरपालिकेतील अधिकारी कैलास खटावकर, आयुब मनेर, राजू माळी, दर्शना वाघमोडे, तेजस भिसे, कर्मचारी संतोष माळी, गणेश कांबळे, सचिन राडे तसेच स्थानिक नागरिक अरुण पाटील, स्मिता पाटील, स्टार महाराष्ट्र न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी राजू थोरात, ज्येष्ठ नागरिक नारायण परदेसी, प्रवीण पांढरे, श्रवण थोरात, शिवराज पाटील यांच्यासह इतर नागरिक उपस्थित होते. तासगाव नगरपालिकेत नूतन मुख्याधिकारी सुधाकर लेंडवे हे मातीशी नाळ असलेले अधिकारी मिळाले आहेत, असे उपस्थितांमध्ये चर्चा सुरू होती.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.